दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 16 April 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे सध्या उपयुक्त पाणी पातळीत केवळ 3.56% अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणाची वाटचाल येत्या 2 दिवसामध्ये मृत पातळीमध्ये सुरू होणार आहे. धरणातला उपयुक्त पाणीसाठा हा येत्या 2 दिवसामध्ये संपतो आहे. सध्या उजनी धरणातून भीमा नदीमध्ये याचबरोबर कालव्यामध्ये सुद्धा पाणी सोडलं जाते. जवळपास 1 TMC पाणी रोज या योजनांकरता सोडलं जातं आहे. त्यामुळं रोज 2% अधिक उजनी खालावते आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसामध्ये धरण हा आपला मृत पाणी पातळीतील प्रवास सुरू करणार आहे. सध्या उजनी धरणामधला एकूण पाणी साठा हा 65.57 TMC इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 1.91 TMC इतकं आहे. उजनी धरणातून सध्या सीना माढा योजनेकरता 333 क्युसेक, दहिगावकरता 60, याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यात 660 क्युसेक, मुख्य कालव्यामध्ये 2950 क्युसेक आणि नदीमध्ये 6000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. नदीमध्ये पॉवर हाऊसकरता 1600 क्युसेक आणि गाळमोरीतून 4400 क्युसेकचा विसर्ग हा सध्या सुरू आहे. जवळपास 1 TMC पाणी हे रोज उजनी धरणातून कॅनॉल आणि नदीमध्ये सोडलं जात आहे. त्यामुळं पाणी पातळी ही वेगानं कमी होते आहे. मागील काही दिवसापासून उन्हाची तीव्रता खूप वाढते आहे. मागील 24 तासात 7.0 मिलीमीटर म्हणजे जवळपास 1.25 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलं आहे. 2024मध्ये जून महिन्यात उजनी धरण हे वजा 59.99 म्हणजे वजा 60% अशा स्थितीमध्ये होतं. पावसाळा सुरू होताना 5 ऑगस्ट 2024ला धरण 100% भरलं होतं. यानंतर ते 110% भरलं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये रबी आणि उन्हाळा हंगामामध्ये सलग पाणी सोडल्यामुळं धरण आता 3.56% अशा स्थितीमध्ये आहे आणि 2 दिवसामध्ये धरणाचा प्रवास हा मृत साठ्यामध्ये सुरू होणार आहे.